नमस्कार, Annapurna Recipe's तुम्हा सर्वांचं पुन्हा एकदा खूप खूप स्वागत. आज आपण अगदी हॉटेल स्टाईल शाही पनीर घरच्या घरी बनवणार आहे. खूपच सोपी आणि डिलिशियस रेसिपी आहे. चला तर मग वेळ न घालवता रेसिपी बनवू. शाही पनीर बनवण्यासाठी मी पाव किलो पनीरचे डायमंड शेपमध्ये पीसेस बनवून घेतले आहे. तुम्हाला ज्या शेपमध्ये आवडता तसे तुम्ही पीसेस बनवून घेऊ शकता. फक्त पीसेस थोडे मोठ्या आकारामध्ये ठेवायचे. त्यानंतर एका पॅनमध्ये तेल घ्यायचं थोडंसं, त्यामध्ये हे पनीरचे पीसेस हलकेसे ब्राऊन होईपर्यंत दोन्ही बाजूंनी परतून घ्यायचे. हे परतलेले पनीर पीस एका सेपरेट प्लेटमध्ये काढायचे आणि त्याच पॅनमध्ये एक वाटी बारीक कापलेला कांदा आणि अर्धी वाटी काजू त्याच तेलामध्ये थोडेसे परतायचे आणि मग यामध्ये अर्धा ग्लास पाणी घालून थोडा वेळ कांदा आणि काजू शिजवू द्यायचे. 2 मिनटं झाकण ठेवायचं म्हणजे काजू आणि कांदा पटकन शिजेल. 2 मिनटानंतर झाकण काढायचं, गॅस बंद करून द्यायचा आणि हे कांदा आणि काजू थंड होऊ द्यायचे. थंड झाल्यानंतर याची ग्रेव्ही बनवून ठेवायची. पाणी पण घ्यायचं, यातलं पाणी ओतायचं नाही. आता दुसरीकडे मिक्सरच्या भांड्यामध्ये 2 मोठ्या आकाराच्या टोमॅटोचे बारीक काप करून घ्यायचे. यामध्ये थोड्याशा लसणाच्या पाकळ्या घालायच्या, 2 हिरव्या मिरच्या घालायच्या, एक आल्याचा तुकडा आणि असल्यास थोडीशी कोथिंबीर पण दळायला घ्यायची. याची बारीक अशी पेस्ट बनवून घ्यायची. पेस्ट बनवून झाली की एका बाउलमध्ये चाळणी ठेवायची आणि त्यामध्ये ही प्युरी गाळून घ्यायची, म्हणजे टोमॅटोचे कण वगैरे जे असतात जाडसर ते वरती राहतील आणि एकदम फाईन अशी पेस्ट आपल्याला ग्रेव्हीसाठी मिळते. वरती जो जाडसर चोथा राहतो तो आपण खिचडी भातासाठी वापरू शकतो, काहीच वाया जाऊ द्यायचं नाही. आता दुसऱ्या कढईमध्ये बटर असलं तर थोडंसं बटर घ्या. माझ्याकडे बटर नव्हतं म्हणून मी 2 चमचे साजूक तूप घेतलं. तुपामध्ये एक दालचिनीचा छोटा तुकडा, एक चक्रफूल आणि एक तेजपत्ता घालून घ्यायचा. 1 चमचा गरम मसाला घालायचा, 1 चमचा शाही पनीर मसाला घालायचा, 1 चमचा धन पावडर आणि 2 चमचे लाल तिखट घालायचं. लाल तिखट तुमच्या चवीनुसार घाला. थोडीशी हळद घालायची आणि हे सर्व मसाले तेलामध्ये परतून घ्यायचे. मसाले तेलात परतले की टोमॅटोची पेस्ट यामध्ये ओतून घ्यायची आणि छान तेल सुटेपर्यंत ग्रेव्ही परतून घ्यायची. ग्रेव्ही छान परतली की यामध्ये कांदा आणि काजूची पेस्ट घालून घ्यायची. पुन्हा सर्व व्यवस्थित मिक्स करायचं. मिक्सरचं भांडं थोडं पाणी घालून ते पाणीही यामध्ये घालून घ्यायचं.
चवीनुसार मीठ घालायचं. मी इथे 1 चमचा मीठ घातलं आहे. यामध्ये आता हे फ्राय केलेले पनीर पीसेस घालून घ्यायचे आणि भाजीला छान उकळी येऊ द्यायची. 2 मिनटं झाकण ठेवू म्हणजे छान वाफ भरेल. नंतर झाकण काढून घ्यायचं आणि त्यामधले खडे मसाले आहे ते अलगद काढून घ्यायचे, म्हणजे कुणाला खाण्यामध्ये घासात यायला नको म्हणून, नाहीतर तुम्ही राहू दिले तरी चालतं. हे बघा, अशा पद्धतीने ग्रेव्ही ठेवायची, खूप घट्ट पण नाही ठेवायची आणि खूप पातळ पण नाही. थंड झाल्यानंतर ती अजून घट्ट होते. मस्त गरम गरम शाही पनीर गरम गरम पोळीबरोबर खायला घ्यायचं. अशा पद्धतीने आपलं शाही पनीर घरच्या घरी तयार होतं. वरतून थोडीशी फ्रेश क्रीम घालायची. यम्मी असे शाही पनीर तयार झालेलं आहे. सो मंडळी, तुम्हाला आजची रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि जर अजूनही चॅनलला सबस्क्राईब केले नसेल तर सबस्क्राईब करा. सोबत वरती दिलेली बेल आयकॉनही दाबा, म्हणजे जेव्हाही नवीन व्हिडिओ अपलोड होईल तुम्हाला लगेचच नोटिफिकेशन मिळेल. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.